नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपलं वसंतदादा शुगर इन्स्टिटय़ूट मांजरी पुणे येथे आमचं आगमन झालेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकताय, आता आत आमची एंट्री झालेली आहे. आतमध्ये रोड बघा कसे आहे ते, एकदम जबरदस्त असं व्ह्यू. पुढच्या अनेक व्हिडिओमध्ये तुम्हाला आतमध्ये कसं काय काय नियोजन आहे ते तुम्हाला दाखवण्यात येईल. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आजचा विषय ऊसावरील वसंत ऊर्जा या प्रोडक्टबद्दल असेल. तुम्ही आता हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, पुढे बघू शकताय. आता तुम्ही वसंत ऊर्जाबद्दल एकदम डीपमध्ये अशी माहिती दिली आहे, तर तुम्ही ते पाहू शकताय.
VSIचं सगळ्यात जास्ती सेल होणारं प्रोडक्ट आहे. कमी किमतीत पेटेंटेड प्रोडक्ट आहे, शेतकऱ्यांना दिलं गेलेलं आहे. चारी कृषी विद्यापीठांचं मान्यता प्राप्त आहे. आता जे पण वसंत ऊर्जा आहे हे काम कसं करतात, तर वसंत ऊर्जा काय आहे, बेसिकली जो कचरा आहे समुद्र सपाटीचा म्हणता येईल आपल्याला, खेकड्यांचे सांगाडे, शेल्स झाले जे कवर राहतात किंवा माशांचे सांगाडे यांच्यावर प्रक्रिया केली जाते. ते कुजत नाही हे आपण पण बघतो, लवकर कुजत नाही. तर त्याच्यात कायटिन नावाचा हा घटक राहतो की ते ते कुजण्यापासून वाचवतोय. तर शास्त्रज्ञांनी हेच लक्षात घेतलं आणि त्या कायटिन नावाच्या घटकाचं शेतीत कसं वापर करता येईल यावर संशोधन केलं गेलं. डॉक्टर होमी भाभा रिसर्च सेंटर आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट यांच्या संलग्नातनं हा प्रोडक्ट फॉर्म केला गेला. आता तुम्ही सपोज एक मोठा मणी घेतलाय तर हा एक कमी ॲक्ट करेल, पण त्याच मण्याचे तुकडे केले तर तो जास्त कमी क्वांटिटीमध्ये जास्त इकडे स्प्रेड होईल. हीच कन्सेप्ट राहते थोडक्यात. आता जर आपण वसंत ऊर्जा घेतलं तर हे नॅनो पार्टिकल्समध्ये देतोय, म्हणजे पहिले राहतो मायक्रो पार्टिकल, त्याच्यानंतरच अजून खूप सूक्ष्म अतिसूक्ष्म कण म्हणजे नॅनो पार्टिकल. मग जेव्हा नॅनो पार्टिकल्समधलं तुम्ही एखादं जैवसंजीवक किंवा प्रोडक्ट घेताय तर ते अगदी कमी क्वांटिटीत लागतं. आपण सांगताना पण तेच सांगतोय, ते 5 ml पर लिटरनी स्प्रे करा. जेव्हा तुम्ही स्प्रे करताय तर त्याने काय होतंय, एक बारीक असा पातळ लेअर फॉर्म होतोय. अतिरिक्त बाष्पीभवनातनं जे पाणी लॉस होतंय वनस्पतीतलं हे रोखलं जातं आणि मेटाबॉलिझम प्लांटच्या ज्या प्रक्रिया राहतात किंवा मेटाबॉलिझममध्ये हे वापरलं जातं. त्यांनी काय होतं, अतिरिक्त बाष्पीभवनातलं लॉस होणारं पाणी हे लॉस होत नाही आणि इकडे वापरलं गेल्यामुळे त्याचा प्रोडक्शनवर डिरेक्टली इम्पॅक्ट पडतो. साधारण हेक्टरी आपलं 30 टनापर्यंत उत्पन्न वाढतं. याच्या सगळ्या ट्रायल्स ह्या घेतल्या गेलेल्या आहे. पहिले हे जे प्रोडक्ट होतं हे ज्या ठिकाणी दुष्काळ आहे किंवा पाण्याचा वापर करता येणार नाही जास्ती प्रमाणात किंवा जिथे पाण्याची कमतरता आहे अशासाठी फॉर्म केलं गेलं होतं. पण नंतर ट्रायलमधनं असं लक्षात आलं की त्याचा फक्त ऊसासाठीच नाही तर बाकीच्या पिकांसाठी पण खूप चांगला वापर होतोय. आता आपल्या केळी म्हणता येईल किंवा आंबा याच्यावर पण खूप साऱ्या ट्रायल घेतल्या गेल्या. त्यानंतर पपई, ह्या वर्षी पपईचं पीक खूप गेलेलं होतं व्हायरसमुळं, तर ह्या MPKV म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठात ट्रायल घेतल्या गेल्या, तर खूप चांगले रिझल्ट त्याचे भेटलेत. तुमचे काय अनुभव असतील तर तुम्ही शेअर करू शकता. वापरण्याचं एवढंच आहे की तुमचं पाण्याचं pH किंवा सामूहे हा व्यवस्थित पाहिजे, नसेल तर 20 लिटरच्या पंपाला तुम्ही एक लिंबू पिळायचा, त्याच्यात मग तुम्ही 5 ml पर लिटरने हे देऊ शकता.
ड्रेंचिंग करायला चालतंय का?
हा, ड्रेंचिंगला पण चालतं. दुसरं म्हणजे तर तुम्ही मायक्रोबियल म्हणजे ट्रायकोडर्मा झालं किंवा बाकीचे जे मायक्रोबियल असेल, बॅसिलस झालं, याच्यासोबत दिलं तर त्या जे ते सूक्ष्मजीवांचा काउंट वाढवण्याचं पण हे काम करतं. आणि इव्हन कीटकनाशकामध्ये पण देता, स्टिकर म्हणून पण ऍक्ट होतंय. जसं मी तुम्हाला सांगितलं, एक पातळ लेअर फॉर्म होतोय त्यासोबत, ते स्लोली रिलीज होतं, त्या औषधाची इफेक्टिव्हिटी जास्त वेळापर्यंत पण टिकवता येते त्याने.
ते किती वापरायचं पंपाला?
5 ml per litre आहे.
नाही नाही, ते याला आवर्षणग्रस्त काळात म्हणजे तो पावसावा.
आणि ड्रेंचिंगला?
ड्रेंचिंग किंवा तुम्ही आवर्षणग्रस्त म्हणताय, सेम तुमचं 5 ml per litre आहे.
हां
जेव्हा उन्हाळा राहतो जास्ती तर आपण 30, 60, 90 दिवसांनी हे रेकमेंड केलेलं आहे ऊसासाठी, तर तिथला कालावधी फक्त रिड्यूस करायचा.
हां,
20 दिवसांनी द्या, 15 दिवसांनी. त्याच्यात कोणतेही केमिकल नाही, त्यामुळे त्याचे कोणतेही म्हणजे दुसरे साईड इफेक्ट नसणार पण सोडले चालतंय.
19 19 खताबरोबर नाही नाही.
देऊ शकता कोणतंही, म्हणजे वसंत ऊर्जा असो किंवा कोणतंही केमिकल फर्टिलायझर किंवा अदर. शेतकऱ्यांनी हे समजणं गरजेचं आहे की एखाद्याचा रिझल्ट दिसतोय म्हणून आपण लगेच दुसरं ते घेऊन आणि मिक्स करणं हे चुकीचं आहे. आता मी तुम्हाला सांगते कीटकनाशकासोबत द्या, तर हे पहिले वेगळं मिक्स करायचं, हा वेगळा मिक्स करायचा आणि मग फायनल व्हॉल्यूम सोबत करा. हे आणि ते जर केमिकल केमिकल मिक्स केलं त्याची प्रॉपर्टी पण चेंज होतात. आणि एकच तुम्ही द्रावणासोबत 4 केमिकल देताय तर हे पण अगदी चुकीचं आहे. तुम्ही द्या पण मग एकासोबतच द्या. 19 19 19 झालं किंवा कीटकनाशक झालं किंवा ड्रेंचिंग झालंय मायक्रोब सोबत, तर ते फक्त व्यवस्थित द्या.
साधारण रोप लावल्यानंतर किती दिवसांनी करायचं?
वसंत ऊर्जा आणि
19 19. रोप लावल्यानंतर किती दिवसांनी?
30, 60, 90 हा रेकमेंडेड डोस आहे. ड्रोन ट्रायल पण घेतलं गेलं आहे, तर तिथपर्यंत चालतं. जर ड्रोननी पॉसिबल असेल तर 12 ते 14 महिन्यापर्यंत पण चालतोय.
नाही, हे वसंत ऊर्जा आणि सॉईल हेल्थ दोन्ही ड्रिंचिंग केलं तर चालतंय.
प्रत्येक 30 दिवसाला द्यायचं.
चालतं चालतं, काही प्रॉब्लेम नाही. तशा पण आपल्या इथे प्रयोग केले जातात, तसं काहीच ड्रिपला 5 ml per litre, कोणतंही घ्या, ड्रिपनी घ्या किंवा स्प्रेनी घ्या, 5 ml per litre.
प्रत्येक महिन्याला 30 दिवसाला.
हा, 30 दिवसाला.
30, 60, 90.
हो हो, चालणार. अजून एक माहिती द्यायची होती तुम्हाला, ज्यांचे पण नोंदणीकृत बचत गट आहे, वसंत ऊर्जा आता काही कारखानेच प्रोव्हाइड करताय असं नाही. VSI ने असं पण ठरवलंय की ज्यांचे पण नोंदणीकृत बचत गट आहे किंवा कृषी सेवा केंद्र आहे, बरोबर, तर ते पण VSI जे आपण हे प्रोडक्ट हे सेल करू शकता. त्यासाठी त्यांना फक्त VSI शी ॲग्रीमेंट करावं लागेल. तुम्हाला फक्त त्यात दिलेलं राहील की जी पण प्रिंटेड प्राइस आहे ही त्यापेक्षा तुम्ही जास्त किमतीत ते प्रोडक्ट विकू शकत नाही. मागणी खूप आहे पण प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांना VSI ला येणं जमणार नाही किंवा कारखान्याला जाणं जमणार नाही.
नाही जमणार.
तर हा जो गॅप आहे हा टाळण्यासाठी किंवा शेतकऱ्यांना तिथे त्यांच्या घरापर्यंत ही गोष्टी भेटाव्यात म्हणून हे एक उपाययोजना केली जाते आणि त्या संदर्भातून कार्यक्रम पण घेतला जाणार आहे. जर कोणी इंटरेस्टेड असाल तर त्यांनी माझा नंबर आणि हे देऊन ठेवा, त्यांना डिटेल्स ह्या शेअर केल्या जातील.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा जरूर. धन्यवाद.